काल आज येवल्यात बऱ्याच येवलेकरांच्या मागणीनंतर सिग्नल यंत्रणा सुरू झाली आपणही पाठपुरावा केला होता काय वाटतंय आता यानंतर ही वाहतूक सुरळीत होईल काय चिन्ह असं आहे की या चौकुलीवर अनेक अपघात गेल्या काही दिवसात झालेले आपल्याला पाहायला मिळतात ट्रॅफिक जॅमचे प्रकार वारंवार झाले म्हणून आपण नगरपालिका डब्ल्यू डी पोलीस त्या सगळ्या यंत्रणांना आपण सतर्क केलं आणि अगोदर जे बेकायदेशीर अशा रीतीच्या काही गोष्टी होत्या बेकायदेशीर पुढे आलेल्या रस्त्याच्या आतमध्ये ते आपण काढल्या त्याच्यानंतर जे आहे रस्ते जे आहे जिथे चौफुल मिळते ते रस्त्यावर खूप खड्डे होते ते आपण सरळ करून घेतले आणि त्याच्यानंतर आता हे सिग्नलसुद्धा आपण उभे केले आता सिग्नल उभे केले परंतु आजही मी ज्या आपण पाहतो कि चार चाकी वाले कमी परंतु दोन चाकीवाले अजिबात सिग्नलवर काही मानत नाही आहेत असेच गोष्ट आहेत आता सिग्नल दिल्यानंतर जर गाड्या मोठ्या ट्रक्स इथून सुरू झाल्या आणि अशा वेळेला जर मन कोणीतरी पायाने क्रॉस करायचा प्रयत्न केला किंवा दुचाकीमध्ये टाकले आणि ॲक्सिडेंट झाला तर मग तो गुन्हासुद्धा वेगळ्या प्रकारे नोंदवतो कारण त्याच्यामध्ये त्या गाड्यांची काही चूक नसते कारण तान त्यांना सिग्नल मिळाले ते आले पुढे त्याच्यामुळं आता एक दोन दिवस ठीक आहे पण मी आता यांना सांग सांगणार आहे दोन चार वेळा लोकांना पकडा बाजूला ठेवा समज द्या आणि त्या त्याच्यानंतर मात्र जे आहे त्यांना मग त्यांच्यावर जे आहे त्यांना दंड करण्याची कारवाई ताबडतोब सुरू होईल आणि मग लोकांना ते ऐकावलं कारण त्या सिग्नलचा उपयोग जो आहे हा योग्य प्रकारे ना ना नाही झाला तर आणखीन अडचण निर्माण होईल आणि पोलिसांनासुद्धा माझं सांगणं आहे की त्यांनी काही दिवस तरी ह्या चारही बाजूला ज्या चार पोलीस ठेवले पाहिजेत जे सिग्नल तोडतील त्यांना बाजूला घेतलं पाहिजे थोडंसं दबदबा निर्माण केला पाहिजे आणि एवढंच नाही जिथे सिग्नलवर गाड्या थांबतात त्याच्या अगोदर दहा ते अगो पंधरा मीटर आतमध्ये रस्त्यावर रमलर्स जे आहेत ते तयार करावे लागतील कारण मग त्या लोकांना कळतं हो की आता सिग्नल आलेलं आहे आता आपल्याला थांबायचं आहे नाहीतर एकदम गाड्या येऊन सिग्नलकडे येऊन ब्रेक जर एकदम मारला तर आणखीन पाठीमागच्या गाड्या आदळायची शक्यता तर या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील त्यातून आता ते आज सिग्नल सुरू झालेलं आहे पोलीस आता हळूहळूहळू पोलिसांनासुद्धा इथल्या पोलिसांनासुद्धा शिक्षण देण्याची गरज आहे त्याच्यानंतर पट्टे मारायचं काम झेब्रा क्रॉसिंगच्या ते मारायचं काम सुरू आहे परंतु त्या त्याचबरोबर कुठेतरी जे आहेत ह्या गोष्टीसुद्धा ज्या आहे सिग्नलपर्यंत गाडी येईपर्यंत त्याच्या अगोदरच जे आहे ती गाडी स्लो झाली पाहिजे त्या दृष्टीने जी उपाययोजना करायची ती मी आता त्वरित पाळत नाहीत म्हणजे वाटसरू पाळत नाही आहेत आणि दुचाकीवाले तर असेच घुसतात आरामात अरे बाबा नो आता सिग्नल सुरू झाला की त्या गाड्या सुसाट तुटणार मग ते बघणार नाही पुढे कोण काय आहे ते आणि मग ॲक्सिडेंट जास्त होती ही मला भीती वाटते त्यामुळे सिग्नल तोडू नका आणि एक दोन दिवस थांबल्यानंतर था। पोलिसांना सांगितलं गाड्या थांबवायच्या आणि घेऊन जायच्या जा पोलीस स्टेशनला किंवा मग त्यांची काय असेल दंड वगैरे ती कारवाई करावी लागेल थोडंसं जे आहे लोकांना कडक वागल्याशिवाय ह्या सिग्नलचा उपयोग होणार नाही असं माझं मत आहे